अकोला येथून जवळ असलेल्या ग्राम घुसर येथील दादासाहेब कांगटे मंगल कार्यालयात पंधरा मे बुधवार रोजी हरिभक्त पारायण किरण महाराज बोपटे, हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर महाराज मेंढे, हरिभक्त पारायण सतीश महाराज खराटे यांच्या प्रमुख उपस्थितीत बालसंस्कार शिबिराचे उद्घाटन संपन्न झाले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रथम गजानन महाराज मूर्तीचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. यानंतर हरिभक्त पारायण किरण महाराज बोपटे व नवल किशोर महाराज मालपाणी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शिवगजानन आपातापा हे दरवर्षी बालसंस्कार शिबिर आयोजित करीत असतात. यावर्षी सुद्धा घुसर येथे दादासाहेब कांगटे मंगल कार्यालयात बालसंस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात एकूण विद्यार्थी एकशे पन्नास आहे. तसेच त्यांना संस्कृत विषय, मृदुंग वादन, गायन, पावल्या, टाळ वाजवणे हे शिकवले जाते. या शिबिराचे संचालक हरिभक्त पारायण किरण महाराज बोपटे असून त्यांचा मार्गदर्शनाखाली शिबिर आयोजित करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला तालुका प्रतिनिधी.
काय आहे महाराज नाव?
मी आकाश देवीदास आमले, होमगाव बुर्ती.
हं.
इथं विद्यार्थ्यांचं शिबिर चालू आहे. श्री गजानन महाराज बाल संस्कार शिबिर, घुसर, अकोला जिल्हा.
हं. हं.
इथं दरवर्षीप्रमाणे या भागामध्ये बाल संस्कार शिबिरांचं शिक्षण किरण महाराज बोपटे आपातापा येथील नियोजन आयोजन करतात आणि सर्व या उन्हाळ्याच्या सुट्टीतले जे लहान मुलं आहेत त्यांना वारकरी संप्रदायाचं शिक्षण देण्याचं कार्य इथं केले जाते.
हं.
सकाळी उठल्या सकाळी पहाटे काकडा, नंतर गीत श्रीमद भगवद्गीतेतील श्लोक पंधरावा अध्याय शिकवला जातो. वारकरी संप्रदायातील हरिपाठ कसा करावा, पावल्या कशा कराव्या, त्यामध्ये कीर्तन प्रवचनाचं ज्ञानसुद्धा दिले जाते आणि त्यांचे श्लोक यांच्याकडून पाठांतर करून घेतले जातात.
महाराज, या शिबिरामध्ये किती विद्यार्थी आहेत?
शिबिरामध्ये जवळजवळ दीडशे विद्यार्थी झालेले आहेत.
हं. तुळशी या विद्यार्थ्याला काय काय शिकवले जाते मग?
या विद्यार्थ्यांना इथं सर्व वारकरी संप्रदायाचं जे ज्ञान आहे ते ज्ञान दिले जाते.
हं.
त्यामध्ये टाळ शिक कसा वाजवावा, पावल्या कशा कराव्या, हरिपाठ कसा घ्यावा याचं सर्व ज्ञान दिले जाते.
हां. हं. काही विद्यार्थ्याला शिकवत असताना आपल्याला त्रास होते का काही?
विद्यार्थी आता थोडे लहान वय असल्यामुळे भांडण करतात, परंतु त्यांचा स्वभाव खेळण्याचा आहे, पण आपल्याला ते त्यांचं वय जे आहे ते खेळण्यात न घालवता इथं काहीतरी त्यांना अध्यात्माचं ज्ञान देण्यासाठी आम्हाला प्रयत्न करावे लागतात. परंतु त्यामध्ये जसं आपण शिकवू त्यांना ते तसे शिकतात, फक्त संस्कार करावे लागतात.
धन्यवाद महाराज, मुलाखत दिल्याबद्दल.
काय नाव महाराज?
रामकृष्ण हरी माऊली. मी हरिभक्तपरायण किरण महाराज बोपटे, श्री शिव गजानन सेवा संस्थान आपातापा संचालक. गेल्या पाच वर्षापासून मी बालसंस्कार व धर्मसंस्कार शिबिराचं आयोजन करत असतो. या माध्यमातून बालगोपालांना एक संस्काराचे व अध्यात्माचे धडे मिळावे किंवा या आधुनिकतेच्या काळात त्यांना मोबाईलपासून काही वेळ का होईना विसावा मिळावा, या उद्देशानुसार किंवा या उद्देशासाठी मी बालसंस्कार शिबिराचं आयोजन करत असतो. त्यातून सुसंस्कार, धर्मसंस्कार, जसं आईवडिलांच्याबद्दलची काळजी घेणं किंवा आणखीन अशा म्हणजे आध्यात्मिक गोष्टी, त्यामुळे ग्राम स्वच्छता आली किंवा आणखीन बरेच धर्मविषयक महत्त्वाच्या गोष्टी ज्या मुलांपासून आपण घरातल्या मिळत नाहीत वातावरण त्यांना, त्या देण्याचा आम्ही या शिबिराच्या माध्यमातून प्रयत्न करत असतो. आणि गेल्या पाच वर्षापासून हा प्रयत्न अविरतपणे गजानन महाराजांच्या आशीर्वादाने आणि सर्व पंचक्रोशीतील या आज यावर्षी घुसर या ठिकाणी हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि येथील ग्रामस्थ मंडळीचा उत्स्फूर्त सहभाग या ठिकाणी आम्हाला लाभला. त्याबद्दल त्या घुसरवासियांचे मी मनापासून अभिनंदन करतो व भविष्यातही अशा सहकार्याची अपेक्षा करतो. राम.